श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीचा वापर करून खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, हे आपल्याला साहित्य लागणार आहे. ह्या साहित्याचा आपण वापर करून खूप सुंदर अशी नवीन बांगडी तयार करणार आहोत. आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात त्या आपण फेकूनच देतो, त्या फेकून न देता त्याचा सुंदर असा वापर करूया. चला तर आपण तयार करूया बांगडी. हे बघा, यासाठी मी एक वही घेतलेली आहे. त्या वहीला हा जो गोंड्यांचा दोरा आहे याला सिल्क थ्रेड म्हणतात. याचे तीस वेढे घ्यायचे. असे तीस तीस वेढे आपण दोन वेळा घ्यायचे, म्हणजे आपली बांगडी तयार होते. हे बघा, हे आपले तीस वेढे घेऊन झालेले आहेत. याच्या टोकाला आपण फेविकॉल लावून घ्यायचा, म्हणजे त्याचे धागे पांगत नाहीत. आपण ज्यावेळेस बांगडीला धागे गुंडाळतो, हा दोरा गुंडाळतो, त्यावेळेस ते व्यवस्थित आपल्याला गुंडाळता येतं आणि बांगडीची फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसते. हे बघा, आपण दोनदा असे धागे गुंडाळून घ्यायचे, तीस तीस धागे दोनदा गुंडाळायचे आहेत. खूप सोप्या व सुंदर पद्धतीने मी नवीन गोट कसा तयार करायचा हे तुम्हाला दाखवत आहे. मी हा धागा या कलरचा घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या साडीच्या किंवा ड्रेसच्या मॅचिंगचा कलरचा धागा घ्यायचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे आपले धागा गुंडाळून झालेला आहे. आपण आता बांगडीला तो धागा गुंडाळून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे नवीन गोट तयार करून दाखवते. मी आपल्या चॅनलवरती पंधरा ते वीस प्रकारचे गोट दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सपोर्ट करा. हे बघा, या पद्धतीने आपण एकसारखा असा धागा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा, म्हणजे आपल्या बांगडीची फिनिशिंग ही खूप छान दिसते. हे बघा, या पद्धतीने हे असं थोडं पांगतंय, ते व्यवस्थित एकदम एकसारखं असं घ्यायचं, म्हणजे बांगडीची फिनिशिंग तुम्हाला छानच दिसणार आहे. धाग्याला सुरुवातीला फेविकॉल लावून घेतला की नंतर न ते धागे आपण ज्यावेळेस बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस पांगत नाहीत किंवा त्याचा गुंता होत नाही. हे बघा, हा आपला धागा संपलेला आहे. आता आपण याला फेविकॉल लावून व्यवस्थित असं गुंडाळून घ्यायचं आहे. फेविकॉल आपण जास्त लावायचा. हा फेविकॉल ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे आपण फेविकॉलचा वापर हा जास्तच करायचा. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील. बघू शकता तुम्ही, खूप सोप्या पद्धतीने गोंड्याची डिझाईन दाखवलेले आहेत. हे बघा, हे गोल्डन आपण कुंदन आणि ही गोल्डन टिकली येथे चिटकवून घेत आहोत. खूप सुंदर अशी आज मी बांगडीची डिझाईन तुम्हाला दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. हे बघा, याआधीसुद्धा मी अशा बांगड्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला ह्या बांगड्या कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.